नमस्कार. आज आपण IVF बद्दल बोलणार आहोत, म्हणजे इनविट्रो फर्टिलायझेशन.
हो, ज्याला आपण सर्रास टेस्ट ट्यूब बेबी म्हणतो.
अगदी. वंध्यत्वावर मात करण्यासाठी हे एक महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे, नाही का? तर ही प्रक्रिया नक्की कशी होते, काय टप्पे आहेत त्यात आणि यश किती मिळतं, चला जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर IVF म्हणजे शरीराबाहेर म्हणजे प्रयोगशाळेत गर्भ तयार करण्याची प्रक्रिया. यात स्त्रीच्या अंडाशयातून काढलेले अंडाणू आणि पुरुषाचे शुक्राणू यांचं मिलन घडवून आणलं जातं आणि मग जो गर्भ तयार होतो तो स्त्रीच्या गर्भाशयात परत ठेवला जातो.
ओके, तर मग सुरुवात कशी होते? म्हणजे थेट उपचार सुरू होतात की आधी काही तपासण्या वगैरे कराव्या लागतात?
नाही नाही, एकदम नाही. सुरुवात नेहमी प्राथमिक तपासण्यांपासून होते. म्हणजे जोडप्याचा वैद्यकीय इतिहास घेतला जातो, रक्ताच्या तपासण्या, हॉर्मोन्सची पातळी बघितली जाते. स्त्रियांसाठी अल्ट्रासाऊंड महत्वाची असते आणि पुरुषांसाठी सिमेन अनालिसिस म्हणजे वीर्य तपासणी.
अच्छा, म्हणजे या सगळ्या तपासण्यांमधून पुढची दिशा ठरते.
अगदी बरोबर. यातून कळतं की नक्की कुठे अडचण आहे आणि उपचारांची दिशा काय असावी.
समजलं. मग या तपासण्यांनंतर पुढचा टप्पा कोणता?
पुढचा महत्वाचा टप्पा आहे ओव्हेरी स्टिम्युलेशन.
Ovary stimulation.
हो, यात स्त्रीला साधारणपणे 10 ते 12 दिवस हार्मोन्सची इंजेक्शन्स दिली जातात.
इंजेक्शन्स कशासाठी?
नैसर्गिक चक्रात कसं एकच अंडाणू तयार होतं, बरोबर?
हो.
तर या इंजेक्शन्समुळे एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक अंडाणू तयार व्हावेत हा उद्देश असतो.
ओके, जास्त अंडाणू.
हो, आणि डॉक्टर मग अल्ट्रासाऊंड आणि रक्त तपासण्या करून या अंडाणूंच्या वाढीवर लक्ष ठेवून असतात, व्यवस्थित वाढतायत की नाही वगैरे.
अच्छा, पण हे 10-12 दिवस रोज इंजेक्शन्स म्हणजे थोडं त्रासदायक असेल ना?
थोडा त्रास होऊ शकतो, म्हणजे इंजेक्शन टोचल्यासारखं वाटणं किंवा पोट थोडं जड वाटणं, पण सहसा सहन करण्या इतकाच असतो.
ठीक आहे.
आणि मग जेव्हा अंडाणू योग्य आकाराचे होतात, म्हणजे परिपक्व होतात, तेव्हा भूल देऊन ते बाहेर काढले जातात.
भूल देऊन? म्हणजे प्रक्रिया मोठी असते का?
नाही, प्रक्रिया तशी लहानच असते, पण भूल दिल्यामुळे काही वेदना होत नाहीत.
ओके. आणि त्याचवेळी पुरुषाचे शुक्राणू घेतले जातात?
हो, साधारणपणे त्याच दिवशी पतीकडून शुक्राणूंचा नमुना घेतला जातो.
आणि समजा कधीकधी असं होतं की पतीच्या शुक्राणूमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा पत्नीचे अंडाणू पुरेसे नसतील किंवा कमजोर असतील, तर काय करतात मग?
हो, हा अगदी महत्वाचा मुद्दा आहे. अशा परिस्थितीत डोनरचा पर्याय असतो.
डोनर?
हो, म्हणजे दात्याचे शुक्राणू किंवा दात्याचे अंडाणू वापरता येतात.
अर्थात यासाठी जोडप्याची पूर्ण संमती लागते. काही वेळा जर काही अनुवंशिक आजार पुढच्या पिढीत जाण्याचा धोका असेल तरीही डोनरचा पर्याय वापरला जातो.
समजलं. म्हणजे पर्याय उपलब्ध आहेत. ओके. तर आता अंडाणू आणि शुक्राणू दोन्ही मिळाले. मग प्रयोगशाळेत काय होतं? तुम्ही मगाशी ICSI असं काहीतरी म्हणाला होतात.
हो, ICSI. तर प्रयोगशाळेत काय होतं की हे अंडाणू आणि शुक्राणू एकत्र ठेवले जातात. याला म्हणतात फर्टिलायझेशन. पण कधीकधी जर शुक्राणूंची संख्या खूप कमी असेल किंवा त्यांची गुणवत्ता चांगली नसेल तर ICSI म्हणजे इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शन ही पद्धत वापरतात.
म्हणजे काय नक्की करतात यात?
यात एक चांगला निवडलेला शुक्राणू थेट एका सुईने अंडाणूमध्ये इंजेक्ट करतात, म्हणजे थेट आत सोडतात.
अरे वा, म्हणजे फर्टिलायझेशनची शक्यता वाढवतात.
अगदी. फर्टिलायझेशन झाल्यावर मग ते भ्रूण म्हणजे गर्भ 3 ते 5 दिवस प्रयोगशाळेत वाढवतात.
प्रयोगशाळेत?
हो, त्याला एम्ब्रिओ कल्चर म्हणतात. म्हणजे गर्भाशयासारखं पोषक वातावरण दिलं जातं त्यांना. मग त्यातले सगळ्यात चांगले निरोगी भ्रूण निवडले जातात पुढच्या टप्प्यासाठी.
ओके. आणि हा निवडलेला भ्रूण मग गर्भाशयात ठेवला जातो, बरोबर? ही प्रक्रिया क्लिष्ट असते का?
नाही, उलट ही प्रक्रिया, ज्याला एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणतात, ती बऱ्यापैकी सोपी आणि वेदनारहित असते. एका पातळशा नळीतून निवडलेला भ्रूण गर्भाशयात सोडला जातो. आणि त्यानंतर साधारण 12 ते 14 दिवसांनी रक्ताची तपासणी केली जाते.
कशासाठी?
गर्भधारणा झाली की नाही हे बघण्यासाठी. बीटा HCG नावाची तपासणी असते ती. या हॉर्मोनची पातळी वाढलेली दिसली की गर्भधारणा यशस्वी झाली असं समजतं.
ओके. आपण यशाच्या दराबद्दल बोललो होतो सुरुवातीला, साधारण 30 ते 50%.
हो.
पण हे आकडे ऐकून असं वाटू शकतं की अरे, 50-70% वेळा यश मिळत नाही.
बरोबर आहे. पण हा 30% ते 50%चा आकडा आहे ना, तो प्रत्येक सायकलसाठी असतो हे लक्षात घ्यायला हवं.
अच्छा, पर सायकल.
हो. आणि यश मिळणं हे खूप गोष्टींवर अवलंबून असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रीचं वय. वय जितकं कमी तितके यशाची शक्यता जास्त. मग अंडाणू आणि शुक्राणूंची गुणवत्ता कशी आहे, गर्भाशयाची स्थिती, जोडप्याचं एकूण आरोग्य या सगळ्याचा परिणाम होतो. त्यामुळे काही वेळा एका सायकलमध्ये यश नाही मिळालं तर दुसरी किंवा तिसरी सायकल पण करावी लागते.
म्हणजे ही प्रक्रिया वेळखाऊ आणि अर्थातच खर्चिक सुद्धा असणार.
हो, खर्च हा एक मोठा मुद्दा आहे यात. प्रत्येक सायकलसाठी लाखांमध्ये खर्च येऊ शकतो.
बापरे. फायदे तर स्पष्ट आहेत की ज्यांना नैसर्गिकरित्या गर्भधारणा होत नाही त्यांना पालकत्वाची संधी मिळते. पण धोके काय असू शकतात खर्चाव्यतिरिक्त?
धोके म्हणजे जे ओव्हेरी स्टिम्युलेशनसाठी हार्मोन्स वापरतात त्याचे काही दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणजे मूड बदलणं, पोट फुगल्यासारखं वाटणं, असं काही. आणि जर एकापेक्षा जास्त भ्रूण गर्भाशयात ठेवले तर जुळी किंवा तिळी होण्याची शक्यता वाढते. आणि मग एकापेक्षा जास्त बाळं पोटात असताना गरोदरपणात किंवा प्रसूतीमध्ये गुंतागुंत वाढू शकते.
बरोबर.
म्हणजे फायदे आहेत, पण काही आव्हानं आणि धोके पण आहेत.
नक्कीच.
तर एकंदरीत IVF हे अनेकांसाठी एक वरदान ठरलं आहे, पण यात शारीरिक, भावनिक आणि अर्थातच आर्थिक गुंतवणूक खूप मोठी आहे. हे तंत्रज्ञान खूप जोडप्यांसाठी आशेचा किरण आहे.
अगदी. आणि तंत्रज्ञान सतत प्रगती करत आहे. कोण जाणे, भविष्यात ही प्रक्रिया अजून सोपी, स्वस्त आणि जास्त यशस्वी होईल. पण सध्या तरी जर कोणी या प्रक्रियेचा विचार करत असेल, तर सगळी माहिती घेणं, डॉक्टरांशी सविस्तर बोलणं आणि मगच निर्णय घेणं महत्वाचं आहे, कारण प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की जसं जसं आपण पालकत्वासाठी तंत्रज्ञानावर जास्त अवलंबून राहू, तसतसं नैसर्गिक मर्यादा आणि आपला हस्तक्षेप यामधलं संतुलन कसं साधायचं, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.